मी इथं एक मोठी वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी सपाट अशी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्या पिठामध्ये चिली फ्लेक्स घालून घेतलेत, हळद टाक हळद घातली, तीळ घातले, जिरी घातली, ओवा घातला, मीठ घातलं, थोडंसं तेल घातलं आणि ते तेल पूर्ण पिठामध्ये मिसळून घेतलं. छान सगळ्या पिठाला लागेल अशा हिशोबाने ते छान चोळून घेतलं सगळ्या पिठाला तेल. ते तेल छान चोळून झाल्याच्यानंतर पिठाला पाणी ओतून हे पीठ छान असं मळून घेतलं. सैलसर अशा पद्धतीने थोडंसं पीठ मळून घ्यायचं, कारण हे ज्वारीचं पीठ आहे ना, त्यात थोडंसं आपण बाइंडिंग येण्यासाठी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, पण ज्वारीचं पीठ जास्त आहे, त्याच्यामुळं काय करायचं, पीठ थोडंसं सैलसर असं मळून घ्यायचं की जेणेकरून आपली कचोरी आहे ती मस्त तुटणार नाही किंवा अशी चिला चिर चिरा पडणार नाहीत. अशा पद्धतीने पीठ असं मऊसूद असं मळून घ्यायचं. आता आपलं पीठ मळून झालेलंच आहे. आता आपण थोड्या वेळ ते काय करणार आहेत तर बाजूला ठेवून देणार आहेत भिजवण्यासाठी. हे भिजल्यानंतर कचोऱ्या छान होतात. आता तोपर्यंत आपण काय करू, हे इकडं बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, त्याच्या साली काढून घेतल्या आणि मॅश करून घेते ती. आता बटाटे छान हाताने स्मॅश केले, त्यात मी हे फ्रोझन मटार टाकलेले आहेत. आणि त्यानंतर हळद टाकली, लाल तिखट घातलं. लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालायचं. त्यानंतर थोडीशी हिरवी मिरचीचे तुकडे टाकले आणि इथं मी थोडा पावभाजी मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकलं आणि हिरवीगार अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये घातली मी. आणि ते छान सगळे जिन्नस एकत्र असे मस्त असे मिसळून घेतले की. आणि आता याच्यामध्ये मी धना पावडर टाकलेली आहे. आता तोवर आपलं इकडं पीठ छान भिजलं आहे. आता ह्याच्या आपण छान गोळे तयार करून घेऊ. हे गोळे एकदम म्हणजे आपल्याला कचोरीला पाहिजेत अशा पद्धतीने घ्यायचे करून. आता हे गोळ्यांची मी छान अशी तर पुरी लाटलेली आहे, त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं बटाट्याचं. जेवढे जेवढा गोळा आहे तेवढ्याच आकाराचं बटाट्याचं सारण त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि तिचं तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं त्या पुरीचं.
आणि छान आकार द्यायचा आणि अशी कचोरी हातानेच दाबायची आणि त्याला चिरा पडणार नाही त्याची काळजी घ्यायची, कारण ते ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे त्याला चिरा पडू शकतात, त्या पडणार नाही त्याची मात्र काळजी घ्यायची. आता आपल्या कचोऱ्या छान तयार झालेल्या आहेत. आता मी तळून घेते आहे. कचोरी तळत असताना गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम अशीच ठेवायची की जेणेकरून कचोऱ्या आतपर्यंत छान तळल्या जातील. आता मी पहिली बॅच कचोऱ्याची तळून घेतली आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या कचोऱ्या तळून घेणार आहे. आता सगळ्याच कचोऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. ह्या कचोऱ्या तुम्ही सॉसबरोबर चटणीबरोबर खाऊ शकता आणि खूप छान खस्ता अशा होतात.